live घेतले मी. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्वजण? खूप दिवसांनी आपली लाईव्ह चालू होते फ्रेंड्स. तर एक 5-10 मिनटं गप्पा माराव्या म्हटल्या तुमच्यासोबत. कशा आहात सर्वजण? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? जर चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर लाईव्ह चालू झाल्या नोटिफिकेशन येईल तुम्हाला फ्रेंड्स. अगदी थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेतले, अगदी 5 ते 10 मिनिटासाठी, जास्त वेळ नाही. थोडासा वेळ होता मला तर चला म्हटलं थोडं गप्पा मारूया तुमच्यासोबत. कशा आहात सर्वजण? थंडीमुळं थोडंसं तब्येतीवर परिणाम होतोय, सर्दी वगैरे जाम झालाय, त्यामुळं व्हिडिओ वगैरे अपलोड नाही करता येत, लाईव्ह पण नाही घेता येत. तुमच्याकडं थंडी आहे का? थंडीला सुरुवात झाली का तुमच्याकडं फ्रेंड्स? कशा आहात सर्वजण? लाईव्हचं नोटिफिकेशन जर आलं असेल फ्रेंड्स तर जॉईन व्हा पटापट. अगदी काही मिनिटासाठीच मी लाईव्ह घेतलेला आहे, 5 मिनिटासाठी. कसे आहात सर्वजण? Good morning. चहा नाश्ता झाला का सर्वांचा? अगदी 5-10 मिनिटासाठीच लाईव्ह घेतलेली आहे मी, थोडासा टाईम होता तर. कालपासून आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे पुन्हा. कशा आहात फ्रेंड्स? चहा नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? थंडी आहे का तुमच्याकडं फ्रेंड्स? आमच्या इकडं तर थंडी खूप वाढायला लागलेली आहे.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? चहा नाश्ता वगैरे झाला का? कालपासून पुन्हा सुरुवात झालेली आहे आपल्या लाईव्हला. अगदी 5 ते 10 मिनिटासाठी मी आता लाईव्ह घेतलेली आहे. थोडा टाईम होता म्हणून थोडीशा गप्पा माराव्यात म्हटलं. कशा आहात सर्वजण? इथून पुढं आपलं आता रोज लाईव्ह चालू राहील फ्रेंड्स. फक्त टाईम थोडं मागं पुढं होईल, जास्त कमी. जर सबस्क्राईब केला असेल तर लाईव्ह चालू झालेलं नोटिफिकेशन येईल तुम्हाला फ्रेंड्स. आता सध्या थोडाच टाईम होता माझं, तर म्हटलं थोडंसं गप्पा मारावं तुमच्यासोबत. कशा आहात फ्रेंड्स? आत्ता वाजले आहेत 11, 11:15 होत आलेले आहे आता टाईम. तर मुलांच्या शाळेमध्ये जाणार होते, तर थोडंसं टाईम होतं म्हणताना थोडं गप्पा मारावं म्हटलं. एक 5-10 मिनिट टाईम होतं त्यामुळं. कशा आहात फ्रेंड्स? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. लाईव्हला सुरुवात झालेली आहे आपल्या फ्रेंड्स कालपासून. सो ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी प्लीज जॉईन व्हा. लाईव्ह चालू झालेली नोटिफिकेशन येईल फ्रेंड्स. कशा आहात फ्रेंड्स? चॅनलला व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत छान छान, नक्की बघून घ्या. खूप छान छान असे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओज, शॉर्ट्स वगैरे आणि मोठे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, नक्की बघून घ्या फ्रेंड्स. चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या फ्रेंड्स, म्हणजे कळेल तुम्हाला म्हणजे चॅनलवर कोणते व्हिडिओज टाकलेले आहेत शॉर्टला किंवा मोठे व्हिडिओ. मोठ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे असे आता अलीकडे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, रेसिपी टाकलेली नाही आहे. आणि शॉर्टला आपले जोक्स आहेत छान असे मस्त जोक्स एन्जॉय करा फ्रेंड्स तुम्ही. आता लाईव्ह मी इथंच थांबवते फ्रेंड्स, पुन्हा भेटूया दुपारच्या लाईव्हमध्ये.